नमस्कार मी यशवंत सुर्वे बुलेटिन बुलेटिनमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो तर चला पाहूया मधील विशेष बातमी श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे दिग्रजचे कार्यकर्ते लंगर सेवा देण्याकरिता गेले असता त्यांनी एकवीस दिवस अविरत सेवा दिली यामध्ये मोहनजी राठोड पवनजी मिश्रा शुभम ढोले सुजन ठाकरे शैलेश जाधव विशाल उसरेटा गजानन मोरे ओंकार कंठाळे स्वप्नील जाधव यांनी अविरत सेवेचे कार्य केले व आज दिग्रस येते त्यांचे दे जंगी स्वागत मनोजित सरवैया वसंतरावजी घोडके प्रमोद बनगिलवार श्यामकुमार लोखंडे व इतर मंडळींनी स्वागत केले तर अधिक माहिती जाणून घेऊया मोहनजी राठोड यांचेकडून 그르지그르지 <목소리> <목소리> 아마디 쥐어디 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 쥐어 की आज आम्ही आपल्या दिग्रस नगरामध्ये आपल्या मातृभूमीला इथे आम्ही सगळे अयोध्या नगरीमध्ये सेवा देऊन परत आलो आहे तुम्ही सगळ्यांनी दिग्रसवासियांनी आपण सगळ्यांनी जो आमचा स्वागत केला सत्कार केला त्याबद्दलसुद्धा आम्ही आभारी आहोत खरंतर तर सत्काराचं कोणीच इथे मुखेलेलं नाही आहे परंतुसुद्धा जे तुम्ही आम्हाला अभिवादन केलं त्याबद्दल आम्ही तुम्हाला सगळ्यांचे आभारी आहोत हा लंगरसे जे लंगर सेवा आपण एक महिना अयोध्या नगरीमध्ये चालवली होती याचे खूप सारे अनुभव खूप मोठे परिणाम सकारात्मक परिणाम हे आपल्याला संपूर्ण देशाला पाहायला मिळणार आहे आपल्या दिग्रस नगरातून गेलेल्या बजरंगी ज्यांनी सेवा दिली यांनी त्या पवित्र भूमीतून प्रभू रामजींचा आशीर्वाद घेतला आहे त्या आशीर्वादाचं आपल्या दिग्रस नगरीमध्ये अनेक स्वरूप करणार आम्ही नक्कीच याचं आश्वासन देतो ही लंगरसेवा एक महिना अविरल अविरत चालली याचा श्रेय हे सगळं तुम्हा लोकांना जातं कारण एकमुढियाना श्री रामजी केली आहे हा जो अभियान आपण सर्वत्र राबवला होता त्यामध्ये तुम्हा सगळ्यांचं सहकार्य होतं तुम्हा सगळ्यांच्या सहकार्यामुळेच आपण ते अभियान तिथे राबू शकलो त्या सगळ्या अभियानाबद्दल तुमच्या सहकार्याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद आपल्या नगरातून सुद्धा बहुतांश लोक तिथे आले होते ज्यांनी दर्शन घेतलं त्यांनी आपल्या लंगरसेवेमध्ये प्रसादाचा आनंद घेतला त्याबद्दल सगळ्यांचे आभार यानंतर सुद्धा तुम्ही जे बंधुबांध कोणी गेले नाही त्यांनी अयोध्येला जाऊन नक्की दर्शन घ्यावं आणि आम्हा सगळ्यांना जे सहकार्य केले एवढं मोठं लंगर अविरल अविरत चालवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल सगळ्यांचे आभार तुम्हा सगळ्यांसाठी अयोध्येच्या भूमीतून प्रभू रामदेंचा प्रसाद आम्ही सगळ्यांसाठी आणला आहे तो प्रसाद आपण सगळ्यात दिग्रज प्रखंडामध्ये नगरामध्ये सगळ्यांना वितरित करणार आहोत त्याची माहिती लवकरच आपल्याला देण्यात येईल जय श्रीराम जय श्रीराम शा राम चंद्र की हर हर छत्रपती शिवाजी महाराज की